हे असं कसं आलं रे? असं राऊंड आलं पाहिजे होतं ना.
ते पाणी पडलं होतं ना त्याच्या फ्रेंड, जे फ्रीजरमध्ये ठेवलं होतं पूजाने तोंडाला बर्फ लावायला, ते आता काढलंय. नको नको, बस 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 बस.
अरे आता तर दाढी पण नाहीये.
अरे नको, मग तर बिलकुल मला नाही पूजा, नको हा, थंड नको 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 नको, बस बस बस. आई बटा मम्माला मार, मम्माला मार, फटके मारतात. <laughs> जस्ट व्लॉग अपलोड झाला फ्रेंड्स कालचा. आता चेक करून घेऊ व्हिडिओ क्वालिटी, साऊंड क्वालिटी वगैरे. एडिटिंगमध्ये खरंच फ्रेंड्स टाइम लागतो. आपण लवकरच सिस्टम घेणार आहे पूजा, मी आता सिस्टम घेणार आहे, मी डिसाईड केलं आहे.
अरे सिस्टम.
हो, मी सिस्टम घेणार आहे, that's it. दोन तीन गोष्टी आपण ठरवल्या आहेत फ्रेंड आज जे कंप्लीट करायच्या आहेत. त्यासोबतच नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे फ्रेंड्स तुमचं. उद्या पूजाचा बड्डे, तर आज आपल्याला काही काही शॉपिंग करायची आहे, तर आपल्याला काही ठराविक गोष्टी घ्यायला जायच्या आहेत, तर त्या आज दुपारीच निघू. आज मी हिला झोपू देणार नाहीये. त्यासोबतच
Welcome to new vlog.
तर बघू आज काय काय लावायला येते आणि पळून जाते लावायला गेल्यावरती. एक रूम पण बघायला जायचं, तो पण बघून घेऊ आणि त्यानंतर बाहेर जाऊ. तर फ्रेंड्स 10 वर्षानंतर पूजा सायंटिस्टनी मार्ग शोधून काढलाय.
ह्याच्यामध्ये इथून जागा आहे पाणी टाकायची.
हा, आणि आपण कसं भरत होतो,
मी ओपन मी
जस्ट आजचं पहिलं वाला काम करायला चाललो आहे, ते म्हणजे हेच की आपण आता रूम बघायला चाललो आहे दुसरावाला. बघू काही पॉईंट्स ठरवलेत की आपल्याला ह्या ह्या गोष्टी चेक करायच्या आहेत, त्या करू आणि नंतर डिसिजन घेऊ. आत्ताच फ्रेंड्स रूम वगैरे बघून झालं आणि चेहऱ्यावरती स्माईल आहे, तर आहे जरा म्हणजे ॲक्च्युअलमध्ये मनाला आवडला असं आहे. बघू एक दोन दिवसात कन्फर्मेशन होईल सगळं काय, आणि मग नंतरला घरी आलो होतो फ्रेंड्स आपण जेवायला बसलोय. कालची वांग्याची भाजी, लसणाची चटणी, डाळ भात, चपाती आणि माझ्यासोबत जेवायला पण बसले बेबी भाव्या, जिने आल्या आल्या पाणी सांडून पण टाकलंय थोडंसं. हे बघा, पहिल्या आपण छोटा छोटा घास यांना देत होतो, मग हे घेत होते, मग हे हळूहळू काय करतात, पूर्णच कब्जा स्वतःकडे घेतात आणि मग ज्याचा प्लेट वाढली होती त्यालाच खायला विचारावं लागतं, घेऊ का थोडंसं, घेऊ थोडंसं, अरे थोडंसं घेऊ दे मला पण, थोडंसं घेऊ दे प्लीज. आता तू एवढं खाऊ तरी शकणार आहे का? तेव्हा निघालो आहोत बाहेर फ्रेंड्स आपण. एवढंच की स्कूटीला जिथं काल रात्री पार्क केलं होतं, कुणीतरी स्कूटी दुसरीकडे पार्क केली होती, ज्यामुळे स्कूटीवरती बऱ्यापैकी धूळ आणि घाण झाली आता. तर मी पुढे आलोय स्कूटीला वॉश करायला घेऊन, तर पूजा आणि भाव्या येतातच आहे. एकदा स्कूटी वॉश करून घेऊ, त्याच्यानंतर आपण चाललो अंधेरीला. काल ज्या पूजाने 2 पॅन्ट घेतल्या होत्या त्यातून एक पॅन्ट तिच्या साईजपेक्षा मोठी झाली, तर ती एक एक्सचेंज करायची आणि त्याला सोबतच आपल्याला घडी घ्यायची होती. लगेच आपल्या स्कूटीचा नंबर पण आलाय. म्हटलं होतं रिक्षाने जाऊया, बट स्कूटीनेच बरं पडलं असता.
ते पण एक मिनिट, आता ते भिजणार ना सीट.
ते लगेच थंड होते आणि ती आपली ही आहे, ती वाले सीट कव्हर वेगळं आहे, तो जास्त वेळ भिजून नाही राहत, गरमी पण नाही राहत त्याला.
ते घरापासून इथपर्यंत चालत आणलं तिला.
चालली
रस्ता क्रॉस पण तिथं पण असं करूनच केलं.
अरे वा,
पुढे तुला हे करते.
नको, हा जा बतो, तू स्वतः चालत आली. हा काय नाही काय नाही काय नाही, जा मम्मा सोबत जा, जा टाटा टाटा, जा ना मम्मा सोबत पुढे चालत जा, जा घेऊन जा घेऊन जा, जा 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 टाटा टाटा. बतू स्कूटी झाली फायनली क्लीन फ्रेंड. आता स्कूटीला वॉश केलंय तर स्कूटी काय नॉर्मल स्टार्ट नाही होणार. तर पूजा गेली भाव्याला पुढे घेऊन, तर मला ते आता त्यांना शोधावं लागेल, कारण की पूजाचा फोन पण माझ्याकडेच राहून गेलाय. ये ये तुम्ही या, चल मी जाऊ, टाटा टाटा. म्हटलं आता हिला कुठं शोधू, फोन पण नाही काहीच नाही बघा.
तुला बोलली मी इकडे पुढे बसते करून.
तर आता पोहोचतच आहे दोघी पण, भाव्या पण आणि पूजा पण. जमलं तर आपण जाणार आहे अंधेरीला सगळ्यात पहिला. बसली का? पोहोचलो आहोत फ्रेंड्स आपण अंधेरी मार्केटमध्ये. इथेच पार्किंग भेटली तर स्कूटी पार्क करून टाकली आहे. आणि आता आपण सगळ्यात पहिला तर जी पॅन्ट आपण काल घेतलेली ती एक्सचेंज करणार आहे.
नाही.
पॅन्ट एक्सचेंज झाली पण आहे फ्रेंड्स, आणि दुसरी पॅन्ट पूजा जस्ट वरच्या वरती ट्राय करते.
भाव्या आहे का?
काय
यार तुझा आवाज मला ना सेम असा ऐकल्यासारखं वाटलं, लगेच बघितलं. किती क्यूट आहेस.
अय्यो,
व्हिडिओ बघतो आम्ही तुझे. थांब, तुझ्यासोबत फोटो काढू दे मला एक.
बापरे, कोण आहे बघू?
अरे भाव्या इकडे बघ, भाव्या.
तेव्हा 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 तेव्हा. तुमचं नाव?
Supriya Gaikwad.
Thank you so much. Ji pant होती कालची एक्सचेंज करून झाली, काही शूज बघून झाले. आता टाइम आहे ड्रेसचा. मला वाटलं होतं पॅन्ट एक्सचेंज केल्यानंतर डायरेक्ट आपण वॉचच्या शॉपमध्ये जाणार आहे, बट रुपये काय कोणता बघते पूजा?
हा एक बघितला होता आणि तो एक, पण तो तेच आहे.
आलो दुसऱ्या शॉपमध्ये ड्रेसेस बघायला ऑफकोर्स. तर मी शांतपणे उभा आहे, तर एक ईगल मला सारखा कानामध्ये टोचा मारतोय. आई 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 आई, काय पाहिजे काय पाहिजे? काहीच नाही बेटा, तुला घेण्यासारखं काहीच नाही आहे. साईडने
तुमची रील बघितली, किती क्यूट आहे.
हो
कुठे राहते तू? हाय बाबा, किती क्यूट आहे.
तू कर.
हॅलो, तू कर.
हाय.
Thanks bro. जय भीम. जय भीम. जय भीम. हा, भीम जयंतीच्या ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा.
तुम्हाला पण.
Bye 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 bye.
Bye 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 bye. माझ्याकडे पांडा आहे, येते.
<laughs>
बाय.
तुमचं नाव काय?
आकांक्षा.
Thanks.
तुम्ही क्लीन शेप का केले? बियर्ड मध्ये जास्त छान दिसता.
अरे ते काढलं आता थोडंसं, ते 10-15 दिवसात येईल प्रॉपर अजून.
बाय.
आता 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 काल ते बेटा तू सगळे गेल्यावरती.
अरे एखादा रुमालचं शॉप तरी भेटलं तर बघ ना.
आज झालं एवढंच आहे की आज आपण पिशवीमध्ये फक्त पाण्याची बॉटल आणि काही स्नॅक्स घेतले, पण आज भाव्याचा रुमाल नाही घेतला. त्यामुळे झालं काय की भाव्याला थोडंसं दुपारी ओव्हरफीड केलं होतं, म्हणजे थोडंसं त्यांनी डाळ भात माझ्यासोबत अजून जास्त बसून बसून खाल्ला. तर आता स्कूटीवरती आले आले पूजा भाव्याने काय केलं,
थोडस ओमेट केली.
हां त्यामुळे ते थोडंसं कपड्यावरती पडलंय. फायनली मार्केटच्या बाहेर स्टेप आउट झालोय कसं बसं. पूजाला समजावून समजावून बाहेर काढलं मी. कुठे गेली परत?
ते रुमाल.
पण तुला वाटतं रुमालची गरज आहे आता?
अरे पुसायला ते कसं वाटतंय बघ ना, ते दिसतंय. तुझ्याकडे आहे का रुमाल?
आज मी पण रुमाल नाही आणला.
दे ना, पे कर ना.
कोणता घेतला? एकच घेतला.
हा बस झालंय.
रुमाल 30चा होता म्हणून कंजूस मामाने चेंज करून किती वेळा घेतला?
20 दे जरा.
तर स्टेशन साईडला फ्रेंड्स स्विस टाइम्स करून आहे. पूजा गेली आतमध्ये बघायला. तर एकदा इथे चेक करू की हवा तशा बेल्टमध्ये तिला पाहिजे तसं घडी आहे का. चला मम्मा मग काय करते तिथे. चला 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 बरोबर चला. का तुझ्यासाठी नाही होणार?
Diamond diamond diamond.
मग त्यात काय प्रॉब्लेम आहे? ब्लॅकच ब्लॅकच आहे ना, तुला काय पाहिजे अजून
हा अरे मला हे असंच हवं होतं, काय सांगते तुला.
मग?
म्हणजे diamond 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 diamond.
Just बेल्टमुळे friends. आता बेल्ट तर हवा तसा भेटला होता, बट डाईल तसा नाही भेटला जसा पूजाला. बस साईडचे डायमंड्स होते तेवढ्याच एका पॉईंटमुळे जस्ट पूजा बोलते की नको. नाहीतर आवडलेली ना घडी, घडी आवडलेली ना?
हाय, एक सेकंड, एकच सेकंड.
हाय. हा माझीच आहे.
होय इकडे या. लवकर.
फोटो निकाल, फोटो निकाल.
Thank you thank you thank you.
तुम्हाला फॉलो पण करतो आणि लाईक पण करतो तुमचे व्हिडिओ.
थोडंच पुढे वॉक करत आलो फ्रेंड्स. टायटन पण अवेलेबल आहे इथे. आणि अरे पूजा आहे, तुला जसं पाहिजे तसं पाहिजे, घडी पण आहे. इथे चावी काढून ती हे करायला लागली. बेटा आहे बघ, असं सगळं केलं तर मग तुला कसं नेणार? दाखव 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 दाखव, आपण लावून टाकू. अरे तू चाव्या का काढायला लागली?
हर्ष ते असं नाहीये.
तर इथे पण मेटलवाला बेल्ट अवेलेबल आहे, बट जसा ह्यांना पाहिजे एक्झॅक्ट तसा नाही आहे.
भाव्या,
तर ते जस्ट गेले तिथे बसायला, कारण की भाव्या सगळे कबर्ड्स उघडते. मम्मा निघाली.
ये भाव्या.
सगळे बेल्ट हे करून टाकले. सॉरी.
एवढ्या मोठ्या शॉप मध्ये येऊन सुद्धा मला भेटलं नाही.
ही बघ किती छान आहे घडी, किती छान आहे. तर अजून एक स्टेशन साईडलाच आहे फ्रेंड्स टायटनचं शॉप, एकदा इथे चेक करून येऊ. अशीच पाहिजे ना?
हा चालेल, असं पण
चालेल, म्हणजे तुला हेच पाहिजे ना?
नाही, असं नाही पाहिजे.
आता जर तुम्हाला पण मन करत असली एवढं फिरल्यानंतर पण ही नाही बोलते अशी बघून पण, तर तुमच्याकडून पाहिलं तर फ्रेंड्स मी एक गुच्छा ठेवून देऊ शकतो. झालं झालं, बड्डे गिफ्ट झालं.
अच्छा, तुम्हाला ब्लॅक पाहिजे असे मेटल लावून दिला आहे. तुम्हाला बेल्ट चेंज करावं लागणार ना, काहीच नाही, पूर्ण वॉचच रेडी. 1.43 ते किती?
1.39 डिस्प्ले.
हा, मग तेवढंच साईज येते.
तिला शोधतीये तो डायल ॲक्च्युली मोठा आहे.
तुम्हाला राऊंड पाहिजे की स्क्वेअर पाहिजे?
तर
मला राऊंड हवंय.
शेवटी इथून पण असंच बाहेर निघालोय, कारण की इथे आता बेल्टचा इश्यू होतोय. तिला असं वाटलेलं की जे फोटोमध्ये जसं तिने फोटोमध्ये बघितलं ऑनलाईन तसंच अवेलेबल असणार आहे, बट नाही, साईज मोठी आहे, हातापेक्षा साईज मोठी दिसते डायलची पण, प्लस बेल्टची पण साईज मोठी दिसते हातापेक्षा.
बघ दिले.
ते नको ते, ती दाताने चावून फोडून टाकेल. स्क्वॉश होतं ना म्हणजे ते. अजून एका शॉपमध्ये आलेलो, बट घडी अवेलेबल नव्हती इथे पण. तरी बाई तुला नेमकं काय पाहिजे पूजा? हा तुला नाही पाहिजे घडी, तू फक्त टाइमपास करते.
हर्ष बघते आता.
हे ती लोगो काढल पूजा, हात काढ तिचा, हात काढ, हात काढ, हात काढ.
लोगो कसं निघेल तो असा?
नको, तू त्याचा जोर टाकते अजून.
मी कशाला जोर टाकू?
ते बघ, उठा तुम्ही इथून, चला.
मी काय बोलते, आपण ऑनलाईन ऑर्डर करूया, उद्या सकाळपर्यंत ये.
ऑनलाईन करायचं. आणि ती जर डाईल मोठी निघाली तर? छान आहे, ब्राऊनवाला छान आहे, तो मळणार पण नाही. पिंकवाला लगेच थोडं खाली बिली ठेवलं की हे होईल. कितीला पडली बॅग? हे तिने काय उचलले ते? ती बॅग देऊ नये परत.
भैया ये
काय मी तरी बर्थडे गर्लला बोलतोय की तू एक काम कर, वन पीस टाईप घे किंवा असं काहीतरी की का ते रेडी टू यूज असेल. आता नवीन ड्रेस घेतला आणि तो शिवायला टाकला की 10-15 दिवस समजा अजून तो लांबवणार. तरी प्लॅन अँड पार्टी बघ, दुकान पण आहे गाडीचं बघा. बघ.
घरी माझ्या मम्मा पप्पा ओरडतील मला.
नो.
अरे तुझ्या हातात बसणार नाही काय, नको.
ये लैवेंडर कलर में है कोई.
खूप थंडी लागली.
हाँ
बस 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 बस, लय लय जोरात थंडी वाजली मला सर.
बघा, एक हे ना स्पेशल वुमन साठी आहे, छोटा डायल ब्लॅक मध्ये.
कसं आहे?
3750.
बघू दे बेटा, बघू दे.
बेल्ट याच्यात काय छोटं आहे ना, ते नाही भेटणार पट्ट्याच्या नंतर ते
तो दुसऱ्याचा बेल्ट तसा, दुसरा बेल्ट कोणता?
ब्लॅक छान वाटेल ना?
अरे काय दाखवायचं, डायल दाखव. बॅग नाही बघायला सांगितलं तुला.
बघते कसं वाटतंय. बॅग नाही बघायला सांगितलं माहिती.
मोठं डायल आहे.
तुझ्या पोरीला शोध ऑफिसमध्ये आणि मग
इसमें ब्लैक में है, बड़ा है चेन में. बड़ा नहीं आएगा ना लेकिन.
आता पूजा घडी बिडी राहू दे, पाणी भरायचं आपल्याला घरी जाऊन. नाहीतर मी कारण पाणी घरी भरतो, तू घड्या बघत बस. पाहिजे की घरी जाऊया?
मी ऑनलाईनच ऑर्डर करते, नाही भेटत तर.
ऑनलाईन ऑर्डर करशील तर पोरांनी सांगितलं ऑलरेडी टाईल केवढी मोठी असणार आहे, तुला समजतंय? बोल लवकर.
चल इथून काहीतरी ऑर्डर करून घेऊन जाऊया.
आता 8:30 वाजत आले. जस्ट घरी जाण्या अगोदर एक कांदा भजीपाव, बटाटा भजीपाव आणि एक वडापाव घेतला. केक घ्यायचा प्लॅन होता आपला, बट जसं की पूजा बोलते की उद्या केक कटिंग होणारच आहे, तर त्यासाठी आता जस्ट पेस्ट्री घेऊन आहे. तर आपण जस्ट आता 2 पेस्ट्रीज आणि एक केक बॉल घेतला. किती पाहिजे?
अर्धा डझन अंडी आणि एक ब्रेड.
हां ठीक आहे, चल. घरी आता आता रस्त्यामध्ये जस्ट हे घ्यायला लागतो. सगळं सेलिब्रेशन फ्रेंड्स 14 एप्रिलचं चालू आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त. वाजता ते 11:30 फ्रेंड्स. मूवीला जायला नको, बाहेर जायला नको, हॉटेलला जायला नको, बाहेर फिरायला नको, काहीच नको. जिचा बर्थडे तिलाच काय करायचं ना, तर मी तरी पाठी लागून लागून काय करणार. ठीक आहे, आता घरीच आहे आपण. ते आता बुर्जी बनवायला घेतली आहे, तर फ्रीजमधून काढूया आपण आता केक.
आणि माचीशी अंडे का दिले मला?
अरे ती राहिली असेल त्याच्यामध्ये.
कुकू.
हा ए थांब थांब थांब, भाव्या भाव्या.
1 2 3.
Happy birthday to you, happy birthday dear Pooja, happy birthday to you.
अरे काय रे?
मम्माचे हॅपी बर्थडे बेटा.
बाई राहू दे भाव्या.
बर्थडे वुमेन झाली आता, बर्थडे वुमेन.
Now
काकीचा बर्थडे करतोय.
31st. हो तर आजपासून चालू झालाय.
आता चालू झाला. Happy birthday. Thank you.
अरे वा,
मी नाही बोलणार, मी नाही बोलणार.
कलिंगड आहे मोठा, बाप रे. बुज्जू बुज्जी बाई, बुज्जीबाई, बुज्जीबाई, पायावर वजन पडेल बेटा. वेल ट्राय, वेल ट्राय बेटा, वेल ट्राय.
मी नाही. किती गोड आहे तुझा ते वॉटरमेलन आण, आपण कट करूया जा. आहे ना ते वॉटरमेलन आण. हा.
वेळ होतो फ्रेंड्स ब्लॉग इथे पूर्ण करण्याचा. तुम्ही इतका वेळ दिलात ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण लवकर उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. आता आज बड्डेचा दिवस चालू झाला आहे फ्रेंड्स, बघू आज बड्डेच्या दिवशी काय करतोय. इतके 3-4 दिवस फक्त प्लॅनिंगमध्येच निघून गेले. जे पण हॉटेल्स आपल्याला बुक करायचे होते फ्रेंड्स, ते ऑलरेडी पॅक झाले होते. त्यांचं म्हणणं होतं असं की सर अगोदरच महिनाभर पॅक झालेत आणि या पूर्ण मंथसाठी आणि नेक्स्ट मंथच्या मिडपर्यंत पण ते सगळे पॅक असणार आहेत. ती आपली गलती की आपण ते अगोदरच नाही करून ठेवले. चला, याच्याचमुळे मला पण आयडिया आली की पुढे जाऊन कसं मला बुकिंग करायची, तर अगोदर 2-3 हफ्ते अगोदर किंवा एखाद महिना अगोदरच बुकिंग करून ठेवू आपण. नेक्स्ट टाईमपासून या गोष्टीची काळजी घेऊ. आणि बेटा थांब, असं कसं पकड तू, कॅमेऱ्यावरतीच हात ठेवल्यावर कसं होणार बाळा. भाव्या आता रडायला लागली फ्रेंड्स, तिला थोडंसं गप करू, तिला फोन पाहिजे, बट ती करते काय, कॅमेरावरतीच असा हात ठेवून देते आणि मग अर्धा फेस तिचाच लपला जातो.
सो माझ्याकडून तुम्हा सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा.
देव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त तुम्हाला व तुमच्या सहपरिवाराला हार्दिक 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 शुभेच्छा. वेळ इतका दिलात फ्रेंड्स व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching. Take care, bye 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 bye. भले आता पूजा 31ची झाली आहे, पण तरी आपलं प्रेम काय कमी झालं नाही. भांडणं वाढलेत, माझा पॉईंट खरा, ह्या सगळ्या गोष्टी वाढल्यात, तरी we'll have to go to this exam. ही आता एक एक्झाम चालू आहे ज्याला आपल्याला शांततेत पार करायचं आहे. आता त्या पूर्ण एक्झाममध्ये आम्ही एकमेकांच्या सोबत असणार आहोत आणि दोघंही एकसाथ एक्झामला पास करून म्हातारे होईपर्यंत का होईना पण ही एक्झाम पास करू आणि त्याच्यानंतर तरी भांडणं वगैरे थांबतील. आता बस अंगात थोडासा जोश आहे, 30 चालू आहे, आपण यंग आहे, खूप खूप साऱ्या अंगात म्हणजे मस्ती आहे, त्याच्यामुळे दोघेही भांडतो एकमेकांशी. बट जसं जसं वय जाईल ना तसं तसं भांडण कमी आणि डोकं जास्त चालायला लागेल. तर त्यासाठीच पूजा भले 31ची झाली आणि तरी लहान पोरांसारखे चाळे करते, नकं चावते, बट तरी पण अजूनही मला पूजावरती तितकाच प्रेम आहे. पूजा तितकीच स्वीट पर्सन आहे, पूजा तितकीच चांगली आहे. तर त्यासाठी सॉन्ग ऑफ the day पूजाच्या बर्थडे निमित्त, दिल संभल जा जरा फिर मोहब्बत करने चला है तू. बेटा, इमोशनल सॉन्ग नाही. त्यासोबतच फ्रेंड्स, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. अरे बेटा, emotional. Thank you so much for watching friends, take care, bye bye. Jai Bhim, Jai Shivray, Jai Lahuji, Jai Maharashtra. आणि सगळ्यांनी स्टेटस ठेवले तिच्या बर्थडेचे, ते दाखवते आणि प्लस एक्सप्लेनेशन पण देते, बाई यांनी ठेवले, बाई यांनी का, कारण की मी ठेवत नाही ना स्टेटस विटस कधीच फोनवरती.
माझी इच्छा पण नाही तू ठेवावं करून, सिरियसली. अगं तुझा स्वभाव मला माहिती आहे.
नाही, मी जास्त यूज करत पूजा, बट तुझा स्टेटस इकडे इकडं मनात आहे.
हा, मग मी कुठे काय म्हणाले का?
तुझी पिशवी भाव्याने आणली, ही आतून पण भाव्यानेच आणली, बट इथं आल्यावरती सोडली, तिला वजन झेपत नव्हतं. या पिशवीमध्ये वजन आहे आणि या वजन कशासाठी आहे, कारण की ह्याच्यामध्ये एक मोठा असा कलिंगड आहे. तर फ्रेंड्स, रात्री बर्थडे गर्लसाठी हवं होतं आईस्क्रीम, तर त्याच्यासाठी आपण आईस्क्रीम ऑर्डर केली आहे. एक माझ्यासाठी ब्लॅक करंट, बर्थडे गर्लसाठी मँगो आवडतात तिला. म्हटलं ती बोलत होती की सीताफळ भेटणार नाही, ऑफ सीझन आहे, पण त्यासाठी सीताफळ. तर फ्रेंड्स, हे दुसरं पार्सल आपलं यायचं बाकी होतं, ते पण हे होतं. पूजाला KFCमधून खूप दिवस झालं ती बोलते बर्गर वगैरे ट्राय करायचं आहे. चिकन पॉपकॉर्न आहे फ्रेंड्स, त्यासोबत आहे चिकन क्रंची बर्गर कोणता तरी मागवला आहे. तर हे 3:45 वाजलेत फ्रेंड्स आणि now time for the dessert friend, ज्याच्यामध्ये आहे ice cream mango flavour. Good night friends, thank you so much for watching.